आज रविवार, भाद्र पौर्णिमा, संध्याकाळी कापूर सोबत जाळा ही एक वस्तू घरात भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, करणी बाधा नष्ट होईल. घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी 5 ते तुम्ही 9:30पर्यंत हा उपाय करू शकता. तुम्ही ज्या पंतीमध्ये कापूर जाता ती पंती घ्या, त्यामध्ये तांदूळ टाकून भीमसेन कापूरच्या 2-3 वड्या टाका. ते नसेल तर दुसरा कापूर असेल त्याच्या 3 वड्या टाका. आपल्याला 3 लवंगा आणि 3 हिरवी विलायची घ्यायची आहे आणि ह्या सर्व वस्तू त्यावर टाकायच्या आहे. आणि हे आपल्याला काडी लावून त्यावर आपल्याला शुद्ध गायच्या तुपाचं एक थेंब टाकायचा आहे आणि हा धूर आपल्याला घरभर फिरवायचा आहे. असा हा उपाय आज नक्की करा. आजपासून पितृपक्ष चालू झालेला आहे. पितृदोषाची मुक्ती मिळवण्यासाठी, वास्तुदोषाची त्रास दूर करण्यासाठी, करणी बाधा नष्ट करण्यासाठी, घरातली भांडणे दूर करण्यासाठी, मुलाची पतीची प्रगती करण्यासाठी ही वस्तू आपल्याला सर्व घरभर फिरवायची आहे. आणि फिरवत असताना श्री स्वामी समर्थ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असा हा उपाय नक्की करा. सर्व अडचणी संकटे दूर होईल. घराची, मुलाची, पतीची प्रगती होईल.